नमस्कार पांडुरंग. मगाशी लाईव्ह मध्ये नेटच संपलं. नेटचे इश्यू होता तो आमच्या इकडे. <laughs> काय म्हणता? म्हणलं बघावं, एरर आला होता ना मगाशी लाईव्हला, सेट झाले का काय? काय म्हणता? बोला की पांडुरंग. पांडुरंग हरी झोपले वाटत. झोपी गेले वाटत पांडुरंग. हा. हा पंढरपुरात, पंढरपुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं बासिंग. ह्या पंढरपुरात काय वाजत गाजत, वाजत गाजत. लगीन देवाच लागत. ह्या पंढरपुरात, ओ पंढरपुरात काय वाजत गाजत. का ओ पांडुरंग, क्या हुई? पांडुरंग हरी विठ्ठल हरी. हा, बोला की.
ओके, बोला. काय बोला आता तुम्ही बोला. आमचं नेटच संपलं. हल्ली काय होतंय, नेट लवकर संपतय. चित्र निर्माण होत होते, पण त्यात काय काय करतात पण माऊ कुठली माऊ ओ? मगाशी पण तुम्ही बोलला माऊ, कुठली माऊ? कुठली माऊ? सीसीवाले खाली या पटापट पटापट. थोड्या वेळासाठी लाईव्ह आहे, जास्त वेळ नाहीये. हाय, कशा आहात आपण? स्वागत आहे लाईव्हमध्ये. स्वागत आहे, स्वागत आहे. बोरिवली. अच्छा, काय म्हणते माऊ? काय म्हणते ओ माव? हो, आमचा कॅमेरा बंद असतो. आम्ही ठेवतो बंद, आम्हाला आवडत नाही. स्वागत आहे लाईव्हमध्ये. नमस्कार, बोला काय म्हणता? कशा आहात आपण? जेवण झाले का? बोललो, जेवण झालं का? हो, झालं ना. मग काय बोलली? नमस्ते नमस्ते नमस्ते. नमस्ते. पंढरपुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत दिवस. हो, झालं जेवण आत्ताच. काय जेवलात? आला गणेश. गणू आला, गणू आला, गणू आला. थांबा आले. I I I. मगाशी नेट संपलं, आत्ता लाईव्ह चालू करायला लागेल नेट आल्यावर. बोला, काय म्हणता?
आणि काहीतरी सिलाई करत होती. काहीतरी शिलाई करत होती होय. अच्छा. काय शिवत होती? पंढरपुरात काय वाजत गाजत. जेवायचंय का? आ? हम्म, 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 हम्म. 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 हम्म, हम्म. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. कमेंट करा. हम्म, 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 हम्म. नमस्कार सुषमा. आमची लाईव्हच चालत नव्हती म्हणून आम्ही ला हे नेट संपलं आमचं साडे अकरालाच. म्हणून आत्ता बारा वाजता चालू केली. काय झालं बोल. काय नाही झालं. नेट चालत नव्हतं. नेटच चालनात हल्ली. काय म्हणतेस? हम्म, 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 हम्म. काय झालं तर नेटला नेटवर्क केला का संपला होता. माझी पण दोन तीन वेळा लाईव्ह चालू होऊन बंद झाली आपल्या. हो, तसंच झालं होतं.